लाव सगळे स्कूलला. नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर नेहमीप्रमाणे मी इथे दूध तापायला ठेवलं आहे. दूध झालेलं आहे तापून. माझ्यासाठी इथे मी कॉफी ठेवली आहे करायला आणि तृषासाठी शेक बनवते. रोज सकाळी आणि रात्री झोपताना शेक असतो. तर त्या शेकची रेसिपी मला बऱ्याच जणांनी विचारली होती, म्हटलं आज तुमच्याशी शेअर करते. हा अर्धा ग्लास दूध आहे, जो या ग्लासच्या मापावरती असतो. अर्धा ग्लास दूध आहे हे. ह्याच्यात मी घेतलेले, त्याच्यात अर्धा बनाना टाकते, 4 बदाम, 4 काजू आणि 3 खजूर. मोठे मोठे खजूर आहेत हे, त्याच्यामुळे मी 3च टाकते. भरपूर मोठे 4-5 खजूर टाकले, 4-5 बदाम किंवा एक अख्खं बनाना, तर ते भरपूर होतं, मग तिला ते जात नाही. त्याच्यामुळे ना तिला जेवढं जाईल तेवढंच मी माझं प्रमाणे ठरलेलं ते सगळं टाकते. आता हा बनाना वगैरे ह्या सगळ्या गोष्टीत ना याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मिक्सरला छान एक 10 मिनटं आहे ना त्याला फिरवायचं, म्हणजे ते छान थिक होतं कॉफीसारखं. मी फिरवून दाखवते तुम्हाला बनवल्यावरती. हा रेडी झालेला आहे शेक तिचा. खराब झालेलं मिक्सर
मला वाटलं खराब झालं का?
असं वाटलं. बर, तरी त्याचा शेक रेडी आहे. कधी याच्यात मी ना चॉकलेट सिरप टाकते फिरवतानाच. आणि माझी इथे गरमागरम कॉफी पण रेडी. अशी छान सुरुवात झाली आहे.
कॉफी.
कॉफी.
आणि याला कसं चिकटते बघा.
आता हे काल आपण मागवलेलं. हो काय बघा.
आणि हे इथं चिकटतं. ही पण इथं.
राहू दे, पडून जाशील तू चेअरवरनं. चल, काल आणलेलं टॉयज खेळायचं काम चाललंय आणि ते ब्लॉग अपलोड केलेलं ते चेक करत होते जरा व्यवस्थित आहे का आवाज, क्लॅरिटी येते, जसा जमतो तसा होतो, पण ठीक अपलोड झालेला आहे. आता जस्ट सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, सकाळची कामं आता सुरू झाली. काल मागवलेलं बरण्या इथे मी छान मसाले भरून ठेवलेले आहेत. अजून मागवलेले आहे जिरं, मोहरी, त्याच्यासाठी ऑइल पण या कंटेनरमध्ये ठेवलंय. पीठ मळायला घेतलं, आता पीठ मळून घेते. तुषाचं चाललंय पुढे. काय म्हणते रे ते, काय म्हणते?
मला शाळेत जाऊ देत नाही, आमचे पेपर आहे.
ए त्याला का नाही स्कूलला जाऊ देत? तुला हॉलिडे, त्याला नाहीये. एक्झाम देऊन येणार आहे तो परत. काय पीठ मळायला घेतला आणि मामीचा व्हिडिओ कॉल आला. म्हणजे मी मगाशी केलेला, मामी ते रेडी होत होती त्याच्यामुळे उचलला नाही. तिने परत कॉल बॅक केला. मग रोज सकाळी आमचा हा एक कॉल असतोच बरं का, व्हिडिओ कॉल. ऑडिओ शक्यतो नाहीच करत, व्हिडिओ कॉलच असतो. म्हणजे गप्पा होतात, बघणं होतं, तृषासोबत मस्ती होती. आणि ती पण जॉबला जाती, साहिल डॉली ते पण त्यांच्या त्यांच्या कामात बिझी असतात दिवसभर.
तर त्याच्यामुळे ना बोलणंच होत नाही. रात्री मग आम्ही येते घरी 10 वाजता आणि तृषाला रोज सकाळी स्कूल असतं, त्याच्यामुळे तिला आपण 9 साडेनऊला झोपायला घेतो. त्याच्यामुळे काय रात्री पण व्यवस्थित मामीचं तिच्याशी बोलणं होत नाही. त्याच्यामुळे आवर्जून मामी सकाळी कॉल करते तिच्यासाठी. आणि स्कूलला जायच्या टायमिंगला पण आहे ना, आमचं आवरलं ना, म्हणजे तृषाचं आवरलं ना, एक कॉल मामीला मी करत असते. जर मामी असेल जागी उठलेली असेल तोपर्यंत किंवा आवरत वगैरे नसेल तर उचलते ती पण कॉल, मग बोलणं होतं. शक्यतो तसं रोज कॉल असतोच बरं का आमचा, एक सवय लागलेली असते. नाही कॉल केला की मग करमत नाही, दिवस असा काहीतरी चुकते काहीतरी चुकते असं होतं. मला पण सवय लागली करायचा कॉल, त्याच्याशी गप्पा मारायच्या, असं चालू असतं रोज. चपाती द्यायला लांब गेली.
हो.
हा गेली चपाती घेऊन. पिंपल्स बसले का? का दुखते?
अच्छा, आग नाही होते आज. आता काल आग होत ते.
आग नाही होत. आणि इथं वरती दंडाची
गायब झाली.
काय गायब झाली?
हा बोलो.
चपाती.
चपाती बाबांना देऊन आली ना तू, देऊन
हॅलो. हा बोलो.
अरे गायब झाली, गायब.
आली ना, गायब झाली का?
तिकडे गेली गायब.
ये क्या वो?
बाहेर नको जाऊ आता, लय शिशी आहे.
बघ तिकडे.
हो बघितलं मी तुला डोकं.
हाँ, उसको पता है क्या मालूम सर को?
डायरेक्ट ओतून ना ना पाणी देते.
पाणी दे पप्पा, मला चुकून दे ना.
काय तिकडे घे, तिकडे मग शेक.
काय द्यायचं पीठ?
नाही.
हलवा गाठी होत. काय बघताय? बिग बॉस बघितलं पूर्ण का? बघत होते तुम्ही तर. मिलन तिथं लाट नाही तर ठेवलंय, ती दुसरीकडे गेली असेल बघायला.
इथं कुठं?
कपाटा शेजारच्या कुंडीत. हा पप्पा देतात तिला लाटणं पाहिजे ना, मी चपाती करते तर. इथंच होतं तिचं कपाटा शेजारी आहे ना हो. ते चिटकतीये, पीठ पातळ झाले. ठसका उदळ. फुल करायला करावं थोडा गॅस. स्वयंपाक पूर्ण रेडी आहे. आता मिलननी आज थोडीशी हेल्प केली मला, कारण खूप भूक लागलेली. हॉलिडे असल्यामुळे थोडंसं लेट झालं उठणं आणि रोजचं आपलं टायमिंगच झालेलं आहे जेवणाचा, 9:30, 9 साडेनऊला डायरेक्ट जेवणच करतो. मग टाईम चुकून गेला ना की भूक लागते. मग त्याच्यामुळे मी बेसन बनवलं आज, बेसनांचं सगळं कापून चिरून दिलेलं. मग मिलननी त्याला फोडणी वगैरे देऊन तिथे थोडं लक्ष ठेवत होते बेसनवरती. मी चपाती करून घेतली आणि तृषाचं चालूच होतं लुडबुड लुडबुडमध्ये. आणि भात होता, मिलनला येल्लो राईस खायचा होता, येल्लो राईस केला, मग तेच परतत वगैरे होते. जेवायला घेतले आता मस्तपैकी. लाईट लावते, पाणी घेते.
अरे कब लेकिन तुम आता आता ही बोलता है, 2 दिन से बोला आता है.
तृषा चल ना जेवायला, आता सुट्टी आहे त्याच्यामुळे निवांत. कधी येतो म्हटला?
पाणी बॉटल घेते. बोर होतंय?
कधी येणार आहे?
कोण? धरा बॉटल.
हेलो,
पार्सलवाला येईल येईल.
सुनना, करने का है क्या नहीं करने का है, मेरे को फिक्स बता दे.
आभाळ बाहेर.
मोकार है.
येईल पाऊस पण कालच्या सारखा. कसं तरी झालं ना डोर उघडल्यावर. घ्या लावून. तृषाला पण भात खाऊ वाटला. तिला इथे प्लेटमध्ये दिलेला आहे भात. आंघोळीचं पाणी रेडी आहे. म्हटलं हिला खाऊन होऊ दे, आता फिनिश होऊ दे तेवढं, मग आंघोळ घालता येईल. खेळत होती ते राड आहे. पुढे टीव्ही लागलेला आहे. जोरात पाऊस चालू झालाय बाहेर. पाणी पाणी होऊन गेलं परत. इथे तरी अजून नाही आलं स्वस्तिकवर पाणी. झाडांना पाणी द्यायची गरजच लागत नाही सध्या, कारण छान पाणी भेटतं. छान फुटलेले आहेत झाडं सगळीकडे. बघा बाहेर सगळा चिखल चिखल, पाणी पाणी चालू आहे. छान वाटतं बरं का, पण पाऊस आला वातावरण सगळं फ्रेश होऊन जातं, थंड थंड वाटतं. आणि तृषाला आंघोळ घातली आहे, केस धुतले तिचे, हेअर वॉश केलं, आता सुकवायचेत केस. म्हणलं फॅन लावलाय, फॅन पुढे सुकवता येईल कधी.
झोपायचं नको.
मग आता हेअर ड्रायरने सुकवते जास्त घाई असेल तर, नाहीतर मग नॅचरली सुट्टीच्या दिवशी सुकून जातात. छान लेंथ वाढलेली आहे, केस छान वाढलेत. आणि मग पोनी घालून टाकायचे केस सुकल्यावरती. फ्रूट दिलंय तिला, किवी दिलंय, काजू बदाम आपले किशमिश मनुके ते दिलंय खायला. टीव्ही बघता बघता आपलं तेवढाच टाइमपास होतो आणि पोटात पण जातं, हो की नाही? तुम्ही करायचं का?
नको.
का खूप आवाज झाला असं वाटतंय मला. का इथे मी माझ्यासाठी कॉफी बनवली आहे, तृषाला आता चिप्स वगैरे ते खातीये. खूप मस्ती झाली आमची, खूप खेळलो, खूप धिंगाणा झाला. <laughs> दुपार होऊन गेली, आज काय झोपायचं नाव नाही घेतलं, पण तरी पण थोडा वेळ झोपवावं लागणार आहे, कारण मग संध्याकाळ ओके ओके, कारण मग इव्हिनिंग कशी फ्रेश जाती, हॅपी हॅपी जाती, स्टडी वगैरे या सगळ्या गोष्टी मग हॅपीली होतात सगळ्या.
नाही झोपायचं.
हो खा, केस केस बघ डोळ्यात जातात. <clears throat> तर आता छान मस्त कॉफी पितीये, थंडगार वातावरण आहे बाहेर. खेळायचंच काम चाललंय अजून, काय झोपायचं नाव घेई ना पोरगी, पण आता तिला झोपवणार आहे मी.
नाही झोपायचं.
हे सगळा पसारा आवरून घेते आणि आता आपण डायरेक्ट इव्हिनिंगला भेटू. खूप खेळलो, हे खेळ ते खेळ, हे सांग मला ते सांग मला, आणि आपण मम्मी आहे, आपल्याला खेळणं भागच पडतं. आपण त्यांना म्हणू नाही शकत की नाही नाही तू तुझं खेळ, मी नाही खेळणार. आपल्याला आपली कामं ठेवून त्यांच्याशी खेळायलाच लागतंय. हा असा एक अत्याचार आहे मम्मी लोकांवरती, या अशा मासूम बेबीचा, हो की नाही?
हा.
हो म्हणतीस. <laughs>
मासूम बेबी.
मासूम बेबी, तू मासूम आहेस ना?
हा.
<laughs>
मम्मीला जॉईन करायचं.
हो, जॉईंट
वनला जॉईन करायचं, वन वन.
ते घे.
आणि इकडं आहे ना लय.
तृषा आतमध्ये झोपली आहे ना. आपलं अजून एक पार्सल आले. त्या पार्सलवाल्या काकांचा कॉल आलता की कुठे यायचं काय नेमकं सांगितले मी त्यांना. मी कालच्या ब्लॉगमध्येच सांगितलं, आलेले आहेत ते तिकडे. मी कालच्या ब्लॉगमध्येच सांगितलं की शट्यार दुसऱ्या चुकीच्या गल्लीला गेले, ते आतमध्ये गेले ते इकडनं, ते इथनं येतील. की आपण 4-5 पार्सल मागवलेत, तर त्यातले काही आले ते काल, काही आज अजून 2 बाकी आहेत फक्त. हे आत्ता एक आलंय ना, अजून एक मिनिट तो का तिकडचा. काका इकडे इकडे खाली खाली तिकडनं खालनं या. आवाज गेला माझा त्यांना. हो खालनं या, खालच्या साईडने वळून येतील आता ते तिथे. तृषासाठी पिलोज मागवल्या होत्या मी, त्या पिलोज आलेल्या आहेत. आणि आपण त्या सोफ्यासाठी पिलो मागवल्या आहेत, त्या काय आलेल्या नाही आहेत अजून. बघू आज आल्या आजपर्यंत संध्याकाळपर्यंत तर दाखवेल मी तुम्हाला. आणि तृषासाठी 2 पिलो मागवल्या आहेत, त्या दाखवते आता. पिलोज आहेत तिच्या, आता ओपन करून बघू. तर ह्या 2 पिलो आल्यात. तृषा मागे झोपली त्याच्यामुळे मला स्लो बोलायला लागते. खूप सॉफ्ट कापडेवर का हे पण आपल्याला प्रोडक्ट खूप छान मिळालेलं आहे. हे युनिकॉर्नचं आणि हे मिकी माऊसचं असं काहीसं. आता उठल्यावरती बघू काय म्हणते ती काय नाही ते, कारण ती सकाळीच जेवताना आपल्याला विचारत होती की कधी येणार आहे पार्सलवाले काका. तर पिलो तर ह्या आल्यात, सोफ्याच्या ज्या पिलो मागवल्यात आपण त्या काय अजून येईना का नाही आल्या का नाही काय माहिती आता. म्हणजे कवर लावून आपण ते ठेवल्या असत्या पिलो व्यवस्थित. नेमकं तृषासाठी व्हिडिओ कॉल आला होता मामीचा आणि ती नेमकी झोपली होती. दहीहंडीचं ते हंडी फोडायचा कार्यक्रम चालू होता तिथे, तर ते दाखवत होती ती व्हिडिओ कॉलवर. तसं बोललेली बरं का दुपारी कॉल करून दाखवते तुम्हाला म्हणून, पण नेमकी तृषाला झोपवलं आणि तिचा कॉल आला. व्हिडिओ सेव्ह केलेले आहेत मी हे, तिला उठल्यावरती दाखवते हे सगळे मी. दहीहंडीचा कार्यक्रम, मुलं नाचतायत, पाऊस येतोय वरनं, DJ लागलाय, भारी बरं का. मुंबई सिटी साईडला ना खूप मजा, खूप एन्जॉय असतो अशा या सगळ्या गोष्टींचा. आणि मामी जिथे जॉबला आहे त्याच्या समोरच लगेच चालू आहे, त्यांच्याच मालकांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. तृषा उठली आहे आणि आवाज देत होती मला, मी किचनमध्ये होते. काय म्हणते बाबू उठला? Good evening. काय बोलत होती तू? मम्माला आवाज नाही आला, आवाज नाही ना आला. काय बोलत होती तू?
पार्सल कधी येणार आहे?
पार्सल कधी येणार आहे? बघ ना काय आले पार्सल, तू बघितलंच नाही.
नाही.
<laughs> अजून एक आहे तिकडच्या साईडला. अरे वा.
मिकी मावशी येते.
आणि हे काय?
युनिकॉर्न.
ये आवडलं का? हॅप्पी का आता मग? <laughs> गुड इव्हिनिंग सगळ्यांना बोल परत तू. Good evening.
Biryani.
आता स्टडी चालू आहे. काढायचं 16, आता 17.
17.
1 7 17.
1 7 7.
आणि एक प्रोजेक्ट होता स्कूलचा यूज ऑफ वॉटरचा, तो केलेला आहे. तो या व्हिडिओच्या शेवटी मी ऍड करेल, तो नक्की बघा. ट्राय केलेला आहे तृषाने, तर कसा वाटतोय. 1 8 18.
1 8 18.
आणि आता इव्हिनिंग झाली आहे, देवपूजा करायची आहे, थोडा स्टडी चालू आहे. 1 9 19.
1 9 19.
कुकर लावलाय मी आता आणि आता म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी. बाबू, come to the prayer. Shubham करोती बोलायची, चला. शुभम करोती बोलायची. Come in.
Shubham करगुट्टी.
Yes, it's evening time, prayer time.
म्हणू का?
थांब ना, मी दिवा लावते ना अजून.
शिवशिवाली.
सुरू आली, <laughs> जा मग वॉशरूम मध्ये.
मला एक वाला.
हम्म? तुला एक पडलं. वरती लावा दिवा, दिवा विझून जातो नाही तर. काढ बाजूला काढ, आता लागलं.
काय करायचंय?
<laughs>
माझं तर दिलं.
तुझं गेलं, माझं पण गेलं.
माझं पण गेलं. लालम आराम गंतम संपद्या शत्रुपतीन नाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडली मूर्ती हल दिवाला पाव नमस्कार. दिवाला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी मना नमस्कार सगळ्यांना देवापाशी. बाय प्रे बाय जा बाय निघालाट सर्व दंडाला दंडा विशाल गॅस के कपिसवा दिवा सारी सारीवर.
तेल ओम शांती शांती.
देवाप्पा सगळ्यांना सुखात
सुखात ठेवा. व्हेरी गुड, मस्त म्हटली. देव बाप्पा तृषाला सुखी ठेवा.
पप्पा नाहीये.
पप्पा नाहीये बाप्पा करायला. It's okay, आल्यावरती बाप्पा करू शकतेस तू.
हा. जाऊ?
हो, जा आता, खेळ व्यवस्थित. पुढे डेकोरेशन वाले दादा आलेत ते आणि मी ही बॉटल कालची ना तुम्हाला स्प्रे करून दाखवते. आता याच्यात दिसणार नाही तुम्हाला. छान स्प्रे होतं. मला चपाती खायची चहासोबत, खूप दिवसांनी चहा ठेवला, त्याच्यामुळे सकाळची चपाती आहे, तिला आता मी छान कडक करणार आहे स्प्रे मारून. ते दादा आलेले आहेत आपले डेकोरेशन ठरवण्यासाठी. बघू आता काय म्हणतात काय नाही. त्यांच्यासाठी पण चहा ठेवलाय मी.
फुलं नाही भेटणार.
मग त्यांचे छान वाटते ते, काल आपण पण बघितलं होतं.
हे कसं वाटतंय तुला? फक्त मागं पडदा ना मग.
हा, पडदा मारू ना.
मागं पडदा मारून हे असं हे जरा.
आता आपण हे खिडकीमध्येच करणार आहे ना?
गेल्या वर्षी जिथं केलं तसं.
टेबल खाली राहणार. मग काय करू, डायरेक्ट एक लाकडी फ्रेम आणतो 6 बाय 6ची, त्याला डायरेक्ट पडदा ड्रिपिंग मारून देतो मागं.
पुन्हा थोडासा चहा मला वाढवायला लागलाय माझ्यासाठी, कारण ते दोन दादा आले होते, त्याच्यामुळे दोन कप त्यांना दिला. आणि आता मी मला इथे कडक कडक चपाती केली आहे आणि चहाला आपला कप वगैरे घेतलेला आहे. चहा उकळला आता. तर असा काही आजचा ब्लॉग होता. डाळ भाताचा कुकर झालाय. बाकीचं काय आता स्वयंपाक करायचं, जेवायचं, झोपायचं. मॉर्निंगला स्कूल आहे लवकर, त्याच्यामुळे चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि गुड नाईट सगळ्यांना, बाय.